पत्नीनंच पतीची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. लाखो रुपयांचे दागिने आणि रोकड घेऊन पत्नीनं पतीला गंडा घातला. तसंच याबाबत विचारणा करणाऱ्या पतीला पत्नी आणि नातेवाईकांनी मारहाण केल्याची तक्रार शाहूपुरी पोलिसात दाखल झाली आहे.
कर्नाटकातील रायबाग इथल्या कपलगुत्ती गावात राहणारे लखन आणि लक्ष्मी बेनाडे हे कामानिमित्त सध्या करवीर तालुक्यातील देवाळे इथं राहतात. पत्नी लक्ष्मी हिच्या सांगण्यावरून तिचे नातेवाईक गोपाल विधामणी, काजल विधामणी यांना लखन यानं तीन लाख एकोणनव्वद हजार रुपये दिले होते. तसंच सोन्याचे टॉप्स, मंगळसूत्र आणि दोन मोबाईल घेऊन पत्नीनं लखन बेनाडे यांची फसवणूक केली. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते तेरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत ही फसवणुकीची घटना घडली. याबाबत विचारणा केल्यानंतर पंचशील हॉटेल, दाभोळकर कॉर्नर आणि लक्ष्मीपुरी इथं लखन बेनाडे यांना पत्नी लक्ष्मी, नातेवाईक गोपाल विधामणी, काजल विधामणी, विशाल गस्ते, विश्वजित गस्ते, आकाश गस्ते, संस्कार देवाळे, अजित चुडेकर यांच्याकडून मारहाण झाली होती. या प्रकरणी लखन बेनाडे यांनी शाहूपुरी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा नोंद झालाय.